आज मी तुम्हाला दाखवणार आहेत अगदी हेल्दी असे पालकचे गरमागरम भजे किंवा पालकचे पकोडे, मेथी पकोडे. आपण वेगवेगळ्या प्रकारचे भजे बनवतो बघा, त्यामध्ये पालक पकोडा ना हा सगळ्यात छान आणि हेल्दी असा पौष्टिक असा हे भज्याचा प्रकार आहे. तर आज आपण हे बनवणार आहोत. तर चला बघूया याला लागणारं साहित्य. तर इकडे बघा, छान अशी हिरवीगार स्वच्छ पालक धुवून घेतलेले आहे. आता एक जोडी आणली, त्यामधले थोडीच वापरलेली आहे कारण आपल्याला थोडे भजे बनवायचे आहेत. त्यानंतर बघा, ही अशी एक उखळ घ्यायची आहे. त्यानंतर 4-5 लसणाच्या पाकळ्या सोलून घ्यायच्या आहेत. हे पालकचे पकोडे आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. खूप हेल्दी आणि टेस्टी पालकचे पकोडे लागतात. म्हणजे कोथिंबीरचे भजे, मेथीचे भजे, आपण वेगवेगळ्या प्रकारचे भजे बनवतो बघा. त्याच्यापेक्षाही ना सगळ्यात चांगले ना पालक आणि मेथीचे पकोडे असतात. हे खूप हेल्दी असतात आपल्या शरीरासाठी. आता हे लसणाच्या पाकळ्या घेतल्या, तर 2-3 मिरच्या हे कमी तिखटवाले घेते कट करून. हे बघा, इकडे पण तुम्ही मिरची आवडीनुसार वापरू शकता, म्हणजे जिथं मी 3 वापरल्या तिथं तुम्ही 2 सुद्धा वापरू शकता. आता ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला थोडंसं जिरे टाकायचे 1 चमच्याच्या अंदाजाने, आणि खूप छान फ्लेवर येतो भज्यामध्ये. कुठल्याही भज्याचा प्रकार असेल, आळूवडी म्हणा किंवा कुठलेही भजी असेल ना, त्यामध्ये जिरे हे खूप चांगले असतात. तर नक्की जिरे टाका 1 चमचा, अर्धा 1 चमचा. त्यानंतर इथं चवीनुसार मीठ टाकून घेते. आता आपण इथेच मीठ टाकायचं आहे, कारण की मग नंतर आपण बॅटरमध्ये मीठ नाही टाकलं तरी काही हरकत नाही, म्हणून मी इथेच मीठ टाकून घेते. लसूण, मिरची आणि जिरे जे टाकले ना तिथेच मीठ टाकून घ्यायचं. हवं तर तुम्ही नंतर बेसन पीठ वगैरे लावता वेळेस त्यावेळेस पण टाकू शकता, पण मी याच्यामध्ये टाकून घेतले. आता हे चांगलं याचं बारीक कूट करून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा हे थोडंसं दरदरा असं जाडसर वाटू शकता, पाणी न टाकता. ठीक आहे, आता झालं आपली प्रोसेस. आता आपण एका टोप किंवा बाउल घ्यायचा आहे. आता तुम्ही पालक किती म्हणजे जास्त भाजी बनवायची कमी भाजी बनवायची त्यानुसार इथे भाजी कट करा. आता मला थोडे बनवायचे आहेत म्हणून मी थोडीशी पालकची भाजी वापरते. याच्यामध्ये ना तुम्ही बटाटेसुद्धा थोडेसे असे कुस्करून टाकू शकता, म्हणजे किसून कच्चे बटाटे. हे बघा, असे मस्त असं बारीक करून घेते. आता बारीक चिरून घेते ही पालक. ताजी हिरवीगार अशी पालक आणलेली आहे आणि खूप हेल्दी नाश्ता आहे हा. हे असं सगळं आता मी बारीक कट करून घेते. पाण्यामधून काढली आता धुवून, त्यामुळं हाताला चिटकले. हे बघा, आता मी स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहे पालक. आता आपण याच्यामध्ये पुढची प्रोसेस करायची आहे. तर आपण हे लसूण, जिरे आणि जे मीठ वगैरे आपण मिक्स केले ना, मिरची वगैरे, ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे कमी तिखट मिरच्या वापरल्यात म्हणून काही जास्त तिखट होणार नाहीयेत, बरोबर अंदाजे मी मिरच्या वापरलेल्या आहेत. त्यानंतर आपण इथे टाकणार आहोत धना पावडर 2 चमचा. धना पावडरसुद्धा खूप चांगला असतो भज्याच्या प्रकारामध्ये, याने सुद्धा खूप चांगले फ्लेवर येतो.
तर धना पावडर टाकला 2 चमचा आणि इथे टाकायचे अर्धा चमचा लाल तिखट, कारण आपण मिरची टाकलेली आहे ऑलरेडी, त्यामुळं लाल मिरचीचं पावडर जे आहे ना ते अर्धा चमचा टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं. त्यानंतर आपण इथं हळदसुद्धा अर्धा चमचाच वापरायची आहे. आणि त्यानंतर आपण इथं टाकणार आहोत बेसन पीठ. हे बघा, हे बेसन पीठ खूप गरजेचं आहे. आता बेसन पीठ ना सुरुवातीला मी आता 2-3 चमचे टाकते, पण नंतर मिक्स करता वेळेस जसं जसं मला बेसन पिठाची आवश्यकता लागत तसं तसं मी मिक्स करते. तर सुरुवातीला मी 3च चमचे टाकलेले आहेत, म्हणजे आपण बघायचे, म्हणजे आपल्याला लागलं तर आपण टाकायचं. त्यानंतर हे जिरा पावडरसुद्धा टाकून घेतलेत. सुरुवातीला थोडे जिरे टाकलेत, पण अजून मी अर्धा एक चमचा जिरा पावडर टाकला आहे, कारण जिऱ्याचा फ्लेवर भज्यामध्ये खूप चांगला असतो, हे तुम्हाला सगळ्यांना माहीत पण असेल. आणि त्यानंतर आपण इथे टाकायचं आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तांदळाचं पीठ 2-2.5 चमचे. यांनी भजे अगदी असे क्रिस्पी होतात ना, कुरकुरीत होतात भजे. कुठल्याही भज्यामध्ये तांदळाचं पीठ नक्की टाका 1-2 चमचे, जेणेकरून काय होतं भजे खूप चांगले असे क्रिस्पी आणि कुरकुरीत राहतात, म्हणजे नरम पडत नाहीत. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा कट करून टाकायचं, म्हणजे कसं कोथिंबीरचा फ्लेवर पण येईल आणि कोथिंबीरच्या भजे खाल्ल्यासारखं तुम्हाला पण फील होईल. तर त्यामुळे थोडंसं कोथिंबीर टाकली, हवं तर तुम्ही इथं कोथिंबीर जास्तसुद्धा टाकू शकता. आता थोडं थोडं पाणी घेऊन हे मिक्स करून घ्यायचं आहे, एकदम पाणी टाकायचं नाही आपल्याला, हे कसं आवळून घ्यायचं आहे, जाम करून घ्यायचं आहे, त्यामुळं जास्त पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. हे बघा, अशाच प्रकारे कोथिंबीरचे म्हणा किंवा पालक मेथीचे म्हणा असेच भजे बनवले जातात, फक्त भाज्यांचा प्रकार वेगळा असतो. हे बघा, आता मला बेसन मी थोडंसं अजून टाकले, कारण मला हे घट्ट बॅटर बनवायचं आहे, जेणेकरून आपल्याला कसे भजे व्यवस्थित पाडता येतील गरम तेलामध्ये आपल्या. हे बघा, आता हे असं जाम करून घेते. आता याच्यामध्ये लागेल तसं बेसन पीठ तुम्ही घ्यायचं, कारण की सुटसुटीत असले पालक तर मग काय होतं, काही म्हणजे मजा नाही येणार एवढी खाण्यामध्ये. त्यामुळं कसं बेसन पिठामुळं काय होतं, थोडंसं चिकटपणा पण येतो आणि आवळून पण जातात. आणि बेसन पीठ म्हणलं की त्याचं पण चांगली एक चव येते बघा भज्यामध्ये. हे बघा, आता व्यवस्थित झालेलं आहे बेसन पीठ. आता परफेक्ट याच्यामध्ये पॅक झालं आहे बेसन पीठ टाकल्यामुळं. बघा कसं जाम झालं आहे, घट्ट झालं आहे बॅटर आणि असा टेक्चर हवा आहे आपल्याला. आता हे मी जरा हात स्वच्छ धुवून घेते आणि मग आपण हे मस्त गरम तेलामध्ये फ्राय करायचे आणि याला थोडं 10 मिनटं ठेवून मग डायरेक्ट आपण गरम तेलामध्ये ह्याला फ्राय करून घेऊया. याला मी 10 मिनटं ठेवून देते आता झाकण ठेवून. आता 10 मिनटं झाले तर एका कढाईमध्ये मी तेल तापत ठेवलं होतं अगोदरच आणि गॅस केला होता स्लो. तर आता हे 10 मिनटानंतर आपण हे जे भजे आहेत ना, हे आपण जे पालक वगैरे केलं मिक्स, ते सगळं हळूहळू आपण हे गरम तेलामध्ये टाकून द्यायचे आहेत आणि गॅस मंद ठेवायचे सुरुवातीला. जसं जसं भज्यामध्ये कडकपणा तयार होतो ना तसं तसं मग तुम्ही गॅस थोडा थोडासा वाढू शकता, नाही तर काय होईल एकदमच फास्ट ठेवला ना मग करपून जातात, एका म्हणजे टाकल्या क्षणी ते करपले जातील आणि मग काही उपयोग होणार नाही. म्हणून हळूहळू जसं जसं आपले भजे कडक होतील ना तसे तसे मग गॅसचा फ्लेम थोडीशी वाढवायची. हे बघा, अगदी सहजपणे आपले भजे जे आहे ना पलटले जातात, काही खाली चिटकत वगैरे नाही आहे. आपले भजे बघा किती छान हिरवेगार मस्त पालकचे भजे तयार होत आहेत. तिकडे बघू शकता कडकपणा तयार झालेला आहे, क्रिस्पीपणा तयार झालेला आहे भज्यामध्ये आणि छान असे आपले भजे तयार होत आहे. गॅस मी केलेला आहे मीडियम. हे बघा जसं जसं ह्याच्यामधला हे थोडंसं मी काढून घेते साईडला, हे असं थोडं दाब दिला की जेणेकरून चांगले अजून क्रिस्पी होतील. आता मस्त व्यवस्थित हे क्रिस्पी आलेलं आहे. बघू शकता तुम्ही किती कडक झालेले आहेत आपले हे भजे, म्हणजे आपले पालक पकोडा. आता हे काढून घेते एक एक करून. तिकडे बघू शकता तुम्ही याचा टेक्स्चर बघू शकता किती कुडकुडीत आणि क्रिस्पी झालेले आहेत आपले पालक पकोडा. हे बघा आता हे एक एक काढते, एक्स्ट्रा ऑइल याचं काढून घेते आणि एका प्लेटमध्ये मी हे काढून घेतलेत गरमागरम असे पालक पकोडे. आता हे राहिलेलं जे बॅटर आहे ते सुद्धा मी याच्यामध्ये टाकून याला फ्राय करून घेते. हे बघा एक 2 मिनिटामध्ये हे भजे आपले तयार होतात. जर तुम्ही मीडियम गॅस ठेवला असेल तर 2 मिनिटामध्ये तयार होतात. आणि शक्यतो ना जोपर्यंत खालची बाजू भज्याची कडक होत नाही ना तोपर्यंत पलटी नाही करायचं. हे बघू शकता आता आपले भजे तयार झालेले आहेत 1-2 मिनिटामध्येच. हे बघा सर्व काढून घेतलेलं आहे तेलामध्ये, गॅस केलेला आहे बंद. आणि आता आपण याला करून घेऊया सर्व चांगलं गरमागरम आपले पालकचे पकोडे. तिकडे बघू शकता तुम्ही, हे बघा किती छान आपले पालक पकोडे तयार झालेले आहेत. हिरवेगार आणि अशी खमंग टेस्टी आणि झणझणीत असे पालक पकोडे आपले तयार झालेले आहेत खाण्यासाठी. तर खूप चांगले लागतात आणि स्पेशली म्हणजे खूप हेल्दी आहे आपल्या शरीरासाठी, कारण तुम्हाला माहिती आहे पालकमध्ये खूप आपल्या शरीरासाठी म्हणजे कॅल्शियम भेटतो, खूप शक्ती आहे, रोगप्रतिकार शक्तीसुद्धा खूप आहे याच्यामध्ये. म्हणून पालकचे पकोडे इतर पकोड्यापेक्षा खूप हेल्दी आहेत. तर इकडे बघू शकता इथे केचप घेतले आहे. तुम्ही हवं तर गरमागरम चहासोबत सुद्धा याचा आस्वाद घेऊ शकता किंवा रोटीसोबत सुद्धा तुम्ही याला खाऊ शकता. इकडे बघू शकता याचा टेक्स्चर किती चांगला झाला आहे, कडक झालेत. आणि बघा आतून मस्त आपला बेसन पिठाचा बॅटर बघा किती चांगला परफेक्ट पडलेला आहे. जिऱ्याचा स्वाद आहे, फ्लेवर आहे आणि खूपच छान आपले असे हे गरमागरम पालक पकोडे झालेले आहेत तयार खाण्यासाठी. तर तुम्हाला पालक पकोडे जर आवडत असेल तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि एकदा आस्वाद नक्की घ्यायचा. आणि मला पूर्ण खात्री तुम्हाला हे असे पालक पकोडे अशा प्रकारे जर केले ना तर नक्की तुम्हाला आवडतील. तर बघा कशी भारी वाटतात आपले मस्त पालक पकोडे. तर चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वस्त राहा, मस्त राहा.